दरम्यान महाविकास आघाडीमध्ये एकवाक्यता नाही का असा सवाल आता उपस्थित होतोय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या पाठीशी उभं राहण्याबद्दल शरद पवार म्हणाले होते. याच पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी टीका केली आहे. याला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रत्युत्तर दिलंय.
maharashtra तल्या 26/11च्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी आर आर पाटलांचा राजीनामा घेतला. काँग्रेसनं विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर, हे विसरू नका. आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे. आर आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला, विलासरावांना राजीनामा द्यायला लागला, त्याच्यामुळे काही गरज नव्हती. मग त्यांनी अमित शहांचं समर्थन करू नये.
देशाचा विषय येतो, देशाच्या संरक्षणाचा विषय येतो, नागरिकांच्या संरक्षणाचा विषय येतो, त्यावेळेस सरकारनं योग्य कार्यवाही करावी, त्या चांगल्या योग्य कारवाईच्या पाठीशी आम्ही राहू हे सांगितलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची आवश्यकता नाही असं कदाचित त्यांना वाटलं असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.